नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सेविका याकरता आजच्या शिफ्टमध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते तर ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खूप महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आहे बेटी बचाव बेटी पढाव, ओके, BBP ही जी योजना आहे ही कधी सुरू करण्यात आली? तर बघा, बेटी बचाव बेटी पढाव ही जी योजना आहे ही सन 2015मध्ये सुरू करण्यात आली. कधी? 2015मध्ये ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, जननी बाल सुरक्षा योजनेचे उद्दिष्ट कोणते होते? बघा, जी जननी बाल सुरक्षा योजना याचे उद्दिष्ट कोणते होते? लोकसंख्या स्थिर करणे, मातृत्व सुरक्षित मातृत्व, माता व बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे आणि गर्भवती आईचा प्रोत्साहन निधी. तर या ठिकाणी गर्भवती आईचा प्रोत्साहन निधी हे बरोबर आहे. माता आणि बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे हे देखील बरोबर आहे. मातृत्व जे आहे सुरक्षित मातृत्व हे देखील बरोबर आहे. लोकसंख्या स्थिर करणे हे नाही आहे. त्याच्यामुळे फक्त ब, क आणि ड, ओके, B C D J आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 B C D हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सामान्य ज्ञानावर आधारित दररोज प्रश्न तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत, याकरता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न घेऊया. 1972मध्ये स्थापन झालेली ही अहमदाबाद येथील जगातील सर्वात मोठ्या महिला कामगारावर संघटनांपैकी एक आहे, जी कमी उत्पन्न असलेल्या स्वतंत्रपणे काम करणाऱ्या महिला कामगारांच्या हक्कांना प्रोत्साहन देते. बघा, जगातील सगळ्यात मोठी या ठिकाणी कामगार संघटना म्हटलेलं आहे. हां, तर बघा या ठिकाणी तर कोणती आहे विद्यार्थी मित्रो? तर ती आहे स्वयंरोजगार महिला संघटना. कोणती आहे? स्वयंरोजगार महिला संघटना. पुढचा प्रश्न बघा, युनिसेफचे पूर्ण नाव काय आहे? तर बघा, युनिसेफचे पूर्ण नाव या ठिकाणी काय आहे असा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे United Nation International Children's Emergency. युनिसेफचं हे आहे फुल फॉर्म. ओके, बघा युनिसेफ जे आहे, युनिसेफचं या ठिकाणी फुल फॉर्म जर विचारलं तर काय आहे? United Nation International Children's Emergency Fund. पुढचा प्रश्न बघा, महिला व बालविकास मंत्रालयाने राबवलेल्या मिशन वात्सल्य योजनेचे धोरण निकष 2022मध्ये कोणत्या महिन्याच्या 1 तारखेपासून लागू झालेत? बघा, हे कोणत्या महिन्याच्या 1 तारखेपासून जे आहे त्या ठिकाणी मिशन वात्सल्य जी योजना आहे तर या योजनेचे धोरण लागू आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर कोणत्या महिन्याच्या? तर विद्यार्थी मित्रो, एप्रिल महिन्याच्या 1 तारखेपासून लागू झाले आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, महिलांसाठी वन स्टॉप सेंटर योजनेला खालीलपैकी कोणाकडून निधी दिला जातो?
तर बघा, वन स्टॉप सेंटर जे आहे या ठिकाणी निर्भया फंड जो आहे याच्यामार्फत हा निधी जो आहे या ठिकाणी हा दिला जातो. ओके, या ठिकाणी लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. एकलव्य मॉडेल निवासी शाळा कोणासाठी आहेत? ज्या एकलव्य मॉडेल निवासी शाळा आहेत या कोणासाठी आहेत असा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब करसाल तर आम्हाला देखील या ठिकाणी नवनवीन व्हिडिओज बनवण्याची मोटिवेशन मिळते आणि आमचा जो कंटेंट आहे तो तुमच्यापर्यंत योग्यरित्या पोहोचतो याचं समाधान त्या ठिकाणी मिळते. तर त्याकरता सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, मस्ट आहे, चॅनल सबस्क्राईब करणं हे मस्ट आहे या ठिकाणी. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आपण बघणार आहोत. पुढील प्रश्न पहा, महिला व बालविकास मंत्रालयाने आयोजित केलेल्या पोषण आराखडा 2023. बघा, 2023चा पोषण आराखडा म्हटलेला आहे, तर हा केंद्रीय विषय काय आहे या संदर्भात पोषण आराखडा 2023चा केंद्रीय विषय काय आहे असा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे. पर्याय बघा, बाजाराची वाढती आयात, पर्यावरणीय स्थिरता उपक्रम, ग्रामीण भागात महिला सक्षमीकरण की बाजरी पोषण सुरक्षेसाठी आधारित पदार्थ. तर बघा या ठिकाणी पोषण आराखड्यामधील जो केंद्रीय विषय होता तो 2023चा काय होता तर बाजरी पोषण सुरक्षेसाठी आधारित पदार्थ. ओके, चला पुढील प्रश्न बघा, सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0. बघा पोषण 2.0 वरती या ठिकाणी आपल्याला रिपीट प्रश्न दिसत आहेत. हां बघा, सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 संदर्भात खालील विधानांचा विचार करा. हे बालके, किशोरवयीन मुली, गर्भवती स्त्रिया, स्तनदा मातांमधील कुपोषणाच्या आव्हानांना सामोरे जाण्याचा प्रयत्न करते आणि महिला व बालविकास मंत्रालय सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 योजना धोरण राबवत आहेत. तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे बघा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1 आणि 2 हे दोन्ही जी वाक्य आहेत, विधाने आहेत, ही दोन्ही बरोबर आहेत. ओके, म्हणजे या ठिकाणी जे आहे या ठिकाणी 1 आणि 2 असं असायला हवं होतं. ओके, चला इथं 1 आणि 2 दोन्ही हे विधान या ठिकाणी बरोबर आहेत. पुढील प्रश्न बघा, संगणक संक्षेप केबीचे पूर्ण सामान्य रूप. बघे संगणकामध्ये आपल्याला केबी जे दिसते, ओके, केबी म्हणजे काय तर केबी म्हणजे या ठिकाणी किलोबाईट. ओके, केबी म्हणजे काय आहे तर किलोबाईट या ठिकाणी केबीचा फुल फॉर्म आहे. लॅनचे संक्षिप्त रूप. आता लॅन काय आहे तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र लॅन कशाला म्हणतो आपण तर बघा लॅन म्हणजे लोकल एरिया नेटवर्क. ओके, काय आहे लोकल एरिया नेटवर्क, पर्याय क्रमांक डी. प्रादेशिक राष्ट्रीय आणि जागतिक क्षेत्रातील मोठ्या संस्थांद्वारे वापरले जाणारे संप्रेषण नेटवर्क. बघा, सगळ्यात मोठं इंटरनेट नेटवर्क या ठिकाणी विचारलेलं आहे, जे प्रादेशिक संस्था जागतिक क्षेत्रामध्ये मोठ्या संस्थांद्वारे वापरले जातात. मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी आपण पाहिला होता काय आहे, तर काय असणार आहे या ठिकाणी सर्वात जास्त कोणतं वापरले जाते, तर सगळ्यात जास्त इंटरनॅशनल स्वरूपात जर म्हटलं विद्यार्थी मित्र तर WAN. Okay okay, world area network ज्याला आपण म्हणतो, वाईड एरिया नेटवर्क. चला पुढचा प्रश्न बघा, JDBC. Okay, JDBC हे एक सूचक आहे, कशा संदर्भात आहे JDBC? तर विद्यार्थी मित्र JDBC जे आहे हा जो आहे हा जावा डाटाबेस आहे. ओके, जावा डाटाबेस कनेक्टिव्हिटी या ठिकाणी आहे. जावा डाटाबेस कनेक्टिव्हिटी पर्याय क्रमांक C या संदर्भात आहे, हे एक सूचक आहे त्याचं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, इंटरनल स्टोरेज म्हणजे कोणत्या प्रकारचे स्टोरेज आहे? आता इंटरनल स्टोरेज जे असतं प्रत्येक याच्यामध्ये आपण जे असतं इंटरनल स्टोरेज बघतो तर ते कोणतं असतं विद्यार्थी मित्रो, तर ते प्रायमरी स्टोरेज असतं. ओके, प्रत्येक इंटरनल स्टोरेज हे प्रायमरी स्टोरेज असतं. आणि त्यानंतर एक्सटर्नल म्हणजे SD card, आपण जे असतं मोबाईलमध्ये मेमरी कार्ड वगैरे इन्सर्ट करतो त्याला एक्सटर्नल स्टोरेज म्हणतो. जे इनबिल्ड असतं त्याला काय म्हणतात, प्रायमरी स्टोरेज म्हणजेच इंटरनल स्टोरेज. बघा पुढील प्रश्न बघा, पहिल्या पिढीतील संगणकाचा वापर बघा कोणता आहे, कशामध्ये केला गेला होता? पहिल्या पिढीतील संगणकामध्ये कशाचा वापर झाला होता? तर यामध्ये व्हॅक्यूम ट्यूब्स जे होते ते वापरण्यात आले होते. ओके, पहिल्या पिढीतील जो संगणक होता याच्यामध्ये व्हॅक्यूम ट्यूब्स हे वापरण्यात आले होते. पुढील प्रश्न बघा, प्रश्न आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्या सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनल सबस्क्राईब करायचं. खालीलपैकी कोणते स्टोरेज माध्यम नाही? बघा यामध्ये फ्लॅश ड्राईव्हमध्ये स्टोअर होते, हार्ड डिस्कमध्ये स्टोअर होते, DVD हे देखील स्टोरेज, फक्त कीबोर्ड जे आहे स्टोरेज माध्यम नाही, तर त्यामुळे कीबोर्ड हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा कीबोर्ड या ठिकाणी स्टोरेजचं माध्यम विचारलं होतं आपल्याला. बघा भारतात विकसित झालेला परम सुपर कम्प्युटर कोणत्या संस्थेने विकसित केला? आता परम सुपर कम्प्युटर जो आहे हा CDACने विकसित केला होता. कोणी? तर CDAC. Okay, CDAC जे आहे CDACने हा कम्प्युटर विकसित केला होता. पुढचा प्रश्न बघूया, आधीच चालू असलेला संगणक रिस्टार्ट करणे याला काय म्हणतात? बघा जो संगणक आधीच चालू आहे आणि चालू असलेला संगणक जर रिस्टार्ट करायचा आहे तर याला वार्म बूटिंग म्हणतात. ओके, काय म्हणतात? वार्म बूटिंग. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते स्टोरेज माध्यम नाही? बघा आता स्टोरेज माध्यम नाही असा प्रश्न विचारलेला आहे. या ठिकाणी फ्लॅश ड्राईव्हमध्ये स्टोअर होतं, हार्ड डिस्कमध्ये होतं, DVDमध्ये होतं, कीबोर्डमध्ये. या ठिकाणी हा प्रश्न रिपीट झालेला आहे, कीबोर्ड हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
ओके, बघा या स्वरूपाचे प्रश्न होते विद्यार्थी मित्र. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ कोणता? पंकजला आपण काय म्हणतो? कमळ. कोणता अर्थ म्हणता येईल? कमळ आहे. ओके, बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढे प्रश्न बघा, महाराष्ट्राला रिकामी जागा किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. महाराष्ट्राला किती? 720. आपण हा प्रश्न वारंवार रिपीट होतो. 720 किमीचा महाराष्ट्राला समुद्रकिनारा लाभलेला आहे. ओके, चला मित्रांनो, प्रश्न आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.